जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस बरसलेला आहे. कोल्हापुरातली दृश्य पाहतोय. आपल्याला माहिती आहे, हवामान खात्याने कालच जाहीर केलेलं होतं, राज्यातली काही राज्य वगळता उर्वरित संपूर्ण राज्याला येलो अलर्ट देण्यात आला होता आणि काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता आणि त्यानुसार आता आपण पाहतोय कोल्हापुरात सुद्धा अवकाळी पाऊस कोसळतोय, त्यामुळे सगळीकडेच पाणी पाणी झाल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. राज्यभरामध्ये अवकाळीचा धुमाकूळ बघायला मिळतोय. काही जिल्हे वगळता इतर सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला होता आणि काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला होता. त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये अवकाळीचा इशारा यावेळेस हवामान खात्याकडून देण्यात आला होता आणि त्यानुसार आपण पाहतोय कोल्हापूर, पुणे, सिंधुदुर्ग, जालना या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. कोल्हापुरातील दृश्य पाहतोय, अवकाळी पावसाचा धुमाकूळ. कोल्हापूरमध्ये सुद्धा रस्ते जलमय झाल्याचं चित्र आपण पाहतोय. कोल्हापुरात मुसळधार पाऊस बरसतोय. कोल्हापूरमधील दृश्य आपण पाहतोय, जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे आणि रस्ते जलमय झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. पुणे, जालना, सिंधुदुर्ग यासह आता कोल्हापूरमध्ये सुद्धा जोरदार अवकाळी पाऊस बरसतोय. घाटमाथ्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण आहे आणि त्यानंतर आता कोल्हापुरातील दृश्य, कोल्हापुरात रस्त्यावर सुद्धा पाणी साचल्याचं आपल्या आपल्याला हे चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान पाणी साचण्यामुळे अर्थातच प्रशासनाच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे.